धामणगाव रेल्वे तालुक्यातील तिवरा येथे श्री संत लहरी बाबा यांच्या 45व्या पुण्यतिथी निमित्त महोत्सव साजरा. तिवरा येथे शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत श्री संत लहरी बाबा महाराज यांच्या 45व्या पुण्यतिथीनिमित्त श्रीमद संगीतमय शिवपुराण कथा सप्ताह हरिभक्त पारायण पंडित महाराज राऊतकर प्रजापती आणि संच यांच्या मधुर वाणीतून उत्साहात आयोजित करण्यात आला. श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ तिवरा आणि श्री संत लहानुजी महाराज महिला भजन मंडळ तिवरा, श्री संत लहरी बाबा भजन मंडळ तिवरा, श्री नवदुर्गा महिला भजन मंडळ तिवरा, श्री विठ्ठल रुक्मिणी बाल हरिपाठ मंडळ मंगलादेवी यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. श्री संत लहरी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त झालेल्या कार्यक्रमांमध्ये गावातील आणि आजूबाजूच्या गावातील भक्तांनी मोठ्या उत्साहात सहभागी होऊन यामध्ये सहकार्य केलं. लहरी महाराजांची दररोज विधिवत आरती पूजी करून भक्तांना महाप्रसाद वितरित करण्यात येत होता. भजन, पूजन, कीर्तन यांनी गावातील वातावरण भक्तिमय झालं होतं. या कार्यक्रमाचा यशस्वी होण्यामागे इथल्या ग्रामस्थांचाही मोठा वाटा आहे. तसंच इथल्या सर्व भक्तांनी त्यासाठी परिश्रम घेतले. marathi9 न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी.